जयंत केसरी बैलगाडी स्पर्धेत शंभू आणि चिमण्या बैलजोडीनं पटकावला पहिला मान. कासेगाव तालुका वाळवा येथील मैदानात झालेल्या जयंत केसरी बैलगाडी स्पर्धेत शंभू आणि चिमण्या ही बैलजोडी ठरली प्रथम क्रमांकाची मानाची हिंद केसरी जोडी. तब्बल 5,16,265 रुपये आणि मानचिन्ह पटकावलं. आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते विजेत्यांना गौरवण्यात आलं आणि यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष देवराज पाटील, खंडेराव जाधव, संयोजक अतुल लाहिगडे आदी उपस्थित होते. पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्गाच्या पूर्वेस भव्य अशा मैदानात या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. राज्यभरातून जवळपास 400पेक्षा जास्त बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला, पण सर्व सहभागी स्पर्धक बैलगाडी मालकांना सन्मानचिन्ह देण्यात आले. हजारो प्रेक्षकांच्या उपस्थितीत डोळ्याचे पारणे फिटेल अशा पद्धतीने अंतिम फेरी झाली. अतिशय चुरशीच्या फेरीत शंभू चिमण्या जोडीने प्रथम क्रमांक पटकावला. स्वर्गीय शरद अण्णा लाहिगडे फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांनी नेटक्या संयोजन केलं होतं. महिला वर्गाची लक्षणीय उपस्थिती ही या स्पर्धेची वैशिष्ट्य ठरले. मुख्य संयोजक विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अतुल लाहिगडे यांनी हे तिसरे पर्व यशस्वी केले. कासेगाव येथे जयंत केसरी स्पर्धेचे हे तिसरे पर्व होते. दर्जा, पारदर्शकपणा, सोयीसुविधा, पट व्यवस्थापन पाहून अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीने या मैदानास हिंदकेसरी हा किताब देण्यात आला. SANGLI जिल्ह्याला हा पहिलाच मान मिळाला. यामुळे सगळ्यांनी संयोजक अतुल लाहिगडे यांचे कौतुक केले. कासेगाव ग्रामस्थांनी फटाके फोडून गुलालाची उधळण करून एकच जल्लोष केला.
जयंत केसरी नावाने कासेगावमध्ये गेले काही वर्ष बैलगाड्या स्पर्धांचं आयोजन अतुल लाहिगडे आणि त्यांचे सर्व सहकारी करतायत आणि दिवसेंदिवस या खेळाला प्रचंड लोकांच्यात उत्साह आणि प्रतिसाद मिळतोय. यावेळी मागच्या काही वर्षात अतिशय उत्तम व्यवस्था या मैदानाची झाल्यामुळं हिंद केसरी स्टेटस या मैदानाला आपल्या बैलगाडा शर्यतीचे जी संघटना आहे त्यांनी दिलेलं आहे आणि अतिशय उत्तम अशा बैलगाड्याच्या स्पर्धा आज या ठिकाणी झाल्या.
रेडमीचा मोबाईल एक पडलाय, कुणाला सापडला तर आणून द्या ताबडतोब.
या बैलगाडा शर्यतीला हिंद केसरीचाही मान देण्यात आलेला आहे.
शर्यतीला नाही, या मैदानाला.
मैदानाला कसं बघताय?
चांगली गोष्ट आहे. आम्हाला कासेगावातल्या आमच्या सगळ्यांनी जे मेहनत घेतली त्याला यश मिळालं आणि उत्तम व्यवस्था असल्यामुळंच मला वाटतं त्या संघटनेने याला या भागातल्या 4-5 तालुक्यातल्या सगळ्याच बैलगाडा रसिकांनी मागणी केलेली की हे उत्तम मैदान आहे, याला आपण हिंदकेसरी दर्जा द्यावा, तो दर्जा त्यांनी दिला.
आता बैलगाडी शर्यतीच्या काही आयोजक असतील, संघटना असतील यांनी आपल्याकडे अशी मागणी केलेली आहे की भविष्यात राज्य सरकारनं याकडे बैलगाडी शर्यती राज्य सरकारनं घ्याव्या, त्या संदर्भात आपण योग्य ती मागणी.
जशा कुस्तीच्या स्पर्धा असतात तशा जिल्हा स्तरावर आणि राज्य स्तरावर स्पर्धा व्हाव्यात अशी मागणी त्यांनी केलेली आहे आणि मागणी योग्य आहे आणि सरकारने देखील त्यात लक्ष घालून या मागणीला प्रतिसाद दिला पाहिजे.
मी अनुपमा अतुल लाहिगडे, जयंत केसरी बैलगाडी शर्यत भव्य ओपन मैदान 2025 पर्व तिसरे हे स्त्रियांसाठी यामध्ये स्वतंत्र बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. हे एक आगळं वेगळं मैदान आहे. या मैदानात लहान व्यक्तींपासून ज्येष्ठांनी भरपूर प्रमाणात परिश्रम घेतले आहे. त्याचा एक हिंद केसरीचा बहुमान मिळाल्यामुळं या सगळ्या कासेगावमध्ये सगळ्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे. आणि यामध्ये महिलांना हा एक गावाकडचा एरिया असल्यामुळं या मैदानात कासेगावमधल्या महिला पर्व पहिले, पर्व दुसरे, पर्व तिसरे तिन्ही पर्वामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला आहे. त्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत इथं थांबल्या आहेत. त्यांच्यासाठी एक मनोरंजन किंवा एक आगळं वेगळं बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. यामध्ये पैठणी, नथ, जोडवी आणि 1 ग्राम फॉर्मिंग ज्वेलरी असं बरेच प्रकार यामध्ये ठेवण्यात आले आहेत. त्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत थांबून त्यांनी आम्हाला भरपूर प्रमाणात एक मोलाचं योगदान दिलं आहे या मैदानासाठी. आणि असेच भविष्यात पर्व सहावे या पर्व चौथे महिलांसाठी किंवा या भागात करण्यात येईल. यामध्ये सगळ्यांचं असंच योगदान राहो इच्छा सदिच्छा.
शर्यतीचं आयोजन केलंय, कसं बघता याकडे?
स्वागत केलं.
आम्ही आमच्या सर्वांचे नेते आमदार जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या वाढदिवसानिमित्त जयंत केसरी भव्य बैलगाडीला शर्यतीला सुरुवात केली आणि दिवसेंदिवस हा आमचा जयंत केसरीचं जे मैदान आहे ते प्रगतीच्या पथावरती आहे. कारण आमचा जो सगळा जे मंडळ आहे किंवा जो सगळा जो ग्रुप आहे, संघटना आहे, हे साहेबांच्या विचारांना आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात देखील आम्ही याच्यापेक्षा चांगली मैदानं निश्चित भरवू.
या मैदानाला हिंदी केसरीचा मान मिळाला आहे.
हो, मैदानाला हिंद केसरीचा मान मिळाला आहे, त्याबद्दल मी समस्त अखिल भारतीय बैलगाडी संघटना जी आहे त्या संघटनेचं पूर्णपणे आभारी आहे, कारण त्यांनी आमच्यावरती एवढा विश्वास दाखवलेला आहे, कासेगावकरांच्यावरती एवढा विश्वास दाखवलेला आहे आणि त्या विश्वासाला आम्ही येणाऱ्या भविष्यकाळात कुठेही तडा जाऊन देणार नाही, एवढं हे ह्या निमित्तानं मी आपणास सांगू इच्छितो.
Bureau report, SBN Marathi.